नमस्कार मित्रांनो, माझ्या सर्व मित्रमैत्रिणींना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर लग्नाची बेडी आजच्या भागामध्ये सावी आणि सिंधू ह्या विनायकचे कॉम्पिटिशन जिंकल्यानंतर आपल्या दहेगावला जायला निघलेल्या असतात. तर राघव विनायकला सांगत असतो की ऋषभ काकांनी तुझ्यासाठी मस्त अशी तुझ्या विजयाबद्दल एक पार्टी आयोजित केलेली आहे, त्यामुळे आता आपल्याला लवकर घरी जायचे. तेवढ्यात सावीला थोडासा खोकला आल्यासारखं होतो. तर राघव सावीला आपल्या जवळ बोलावतो आणि सावीला म्हणतो की तू खरंच एक खूप ब्रेव मुलगी आहे आणि तू नक्की पोलीस ऑफिसर नक्की होशील, पण बाळा मला माफ कर, मी तुझ्या प्रश्नाचे उत्तर नाही देऊ शकलो. तेव्हा सावी खुश होऊन म्हणते की बाबा तुम्हाला हवा तितका वेळ घ्या आणि तुम्हाला तर माहितीच आहे की मी दहेगावमध्ये कुठे राहते, मग तुम्हाला जेव्हा तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळेल तेव्हा तुम्ही मला घेण्यासाठी तिकडे नक्की या. तर राघव खुश होतो आणि सिंधू ही सर्व डोळ्यात पाणी आणत सर्व बघत असते. सावी मात्र मनात विचार करत असते की पोलीस काका तुम्हाला आजच मला परत घेऊन जावं लागणार आहे, कारण घरी गेल्यानंतर विनू त्याचे गिफ्ट मागणार. आणि तर राघव लगेच प्रेमाने सावीला जवळ घेतो आणि राघवच्या डोळ्यात सुद्धा खूप पाणी येत असते, कारण सिंधू त्याच्यापासून पुन्हा दूर जाणार असते. तर सिंधूच्या डोळ्यामध्ये सुद्धा मित्रांनो खरंच पाणी येत असते. तेव्हा मात्र लगेच काकू येते आणि काकू लगेच राघवला म्हणते की अरे राघव येथे काय करता तुम्ही, आपल्याला घरी जाण्यासाठी उशीर होतो आणि यांनासुद्धा जाण्यासाठी उशीर होत असेल, कारण गाडीचा वेळ तर होत आलेला आहे. तेव्हा राघव म्हणतो की काकू तू पुढे हो, मी आणि विनायक लगेच येतो. तर मित्रांनो खरंच राघवचे डोळेसुद्धा खूप भरून येतात. राघव आणि सिंधू डोळ्यात पाणी आणून एकमेकांकडे बघू लागतात. तर दबकत अशा पावलांनी राघव विनायकला चल म्हणतो आणि विनायकला हाताला धरून दबकत पावलांनी तो जात असतो. सिंधूच्या डोळ्यात पाणी येत असते आणि बाप्पा इथून पुढे कधीही राघवची आणि माझी भेट घडून देऊ नको, कारण राघवची मुलगी सावी आहे हे सत्य मी त्यांना कधीच सांगणार नाही. तर थोडासा राघव पुढे जातो आणि लगेच थांबतो. राघव पुन्हा वळून मागे सिंधूकडे बघतो. सिंधूसुद्धा राघवकडे बघत असते. सावी म्हणते की आई चल. तेव्हा लगेच सिंधू ही सावीला घेऊन तेथून जायला निघते, परंतु मात्र तिचे सर्व लक्ष राघवकडे असते. तर इकडे पुढे ती सावीला घेऊन येते. तर सावी म्हणत असते की आई फक्त आपण एकच दिवस आज इथे थांबू ना. सिंधू नाही बोलत असते आणि मंगेशला विचारते की गाडीचा वेळ तर झालेला आहे ना. तर मंगेश म्हणतो की हो. सावी सिंधूला म्हणते की आई विनू घरी गेल्यानंतर त्याच्या बाबाशी बोलणार, कारण की त्याचं गिफ्ट आहे ते बाबांना द्यावंच लागणार. तेव्हा सा सिंधू म्हणते की बाळा असे काही होणार नाही. सावी म्हणते की तुला मला बाबा असंच नाही असेच वाटते ना. तर सिंधू म्हणते की तसे नाही. सावी म्हणते की तुला असेच वाटते म्हणून तुम्हाला दहेगावला घेऊन जाते. सावी म्हणते की मला येथेच राहायचे, दहेगावला नाही जायचे, पोलीस काका आणि विनूसोबत येथेच.
तर सिंधू सावीवर रागवते आणि कायम पोलीस काका विनू असे काय करत असते आणि एकदा सांगितलेलं तुला समजत नाही का, परत तू त्यांना नाही भेटायचे. तर मंगेश म्हणतो की अगं सिंधू शांत हो, का तिच्यावर रागवतेस? तर सिंधू मंगेशला म्हणते की बस वेळेत आहे ना. मंगेश म्हणतो की सिंधू अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही, माझं ऐक आणि तू तिला तिच्या बाबांकडे सोडून ये. तर सिंधू म्हणते की मंगेश मला या विषयावर नाही बोलायचे. त्यानंतर इकडे विनायक आणि राघव घरी येतात तर मस्त असे सेलिब्रेशन झालेले असते, कारण विनायक हा रेस जिंकलेला असतो आणि त्यामुळे एक छोटीशी पार्टी असते. तर विनायक म्हणतो की बाबा मला मम्माने प्रॉमिस केले होते की ती माझं स्पर्धा बघण्यासाठी येईल आणि ती अजूनसुद्धा आली नाही. राघव म्हणतो की अरे तिच्या मम्माचं अजून बरं नाही म्हणजे तुझ्या आजीचं, आणि ती नक्की येईल. तेव्हा काकू म्हणते की ती आल्यानंतर तुम्ही ए बाबा तू आणि तुझी मम्मा पुन्हा हे सेलिब्रेशन करा. तेव्हा विनायक धावतच आतमध्ये कपडे चेंज करण्यासाठी जातो. तर इकडे सावी ही विनायकच्या मोबाईलवर कॉल करते आणि विनायक आतमध्ये गेल्यामुळे ऋतुजाचे ते मो- फोनकडे लक्ष जाते आणि गुपचूप ती लगेच सावीचा फोन कट करते. सावी विचार करते की विनायकने माझा फोन का कट केला असेल आणि तो त्याच्या बाबांशी बोलला असेल की नाही, हाच विचार करत असते. तेवढ्यात मंगेशचे लक्ष तिच्याकडे जाते आणि तो सिंधूला म्हणतो की बघ जरा तिच्याकडे, ती राघवच्या फोनची किती आतुरतेने वाट बघते. त्यामुळे तू एक काम कर, तू तिला सगळं राघवबद्दल सत्य सांगून टाक. तर सिंधू म्हणते की नाही, माझं मुलीचं कशात भलं आहे हे मला चांगले समजते. तेव्हा मंगेश म्हणतो की अगं दहेगावला गेल्यानंतर तिने राघवची जर अशीच आठवण काढली तर तू काय करणार? तर सिंधू मंगेशच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही आणि बस किती वेळ आहे हे बघून येण्यासाठी ती परत तिकडे जाते. तर मंगेश विचार करतो की सिंधू तू तर सांगणार नाही, परंतु आताच मला काहीतरी करायला हवं, म्हणून मंगेश हे राघवला सर्व सांगण्याचे ठरवतो. त्यानंतर इकडे मस्त अशी पार्टी सुरू होते. विनायक सर्वांचे आभार मानतो, कारण मी नंबर वनने म्हणजे स्पर्धा जिंकलो नाही, तीन नंबर आला तरीसुद्धा तुम्ही माझ्यासाठी इतकी मस्त अशी पार्टी ठेवली. तेव्हा राघव काकू आणि रत्नाकर विनायकला समजवतात की अरे तू दोन मुलांना तर हरवले, परंतु प्रयत्नांती परमेश्वर, म्हणजे प्रयत्न करणे कधीही थांबवायचे नसतात, याबद्दल त्याला समजवतात. त्यानंतर विनायक केक कापतो आणि सर्वांना प्रेमाने केक भरवतो. त्यावर राजश्री खुश होऊन म्हणते की विनायक हे तुझं सरप्राईज आणि आता तुझ्या बाबांना म्हणजे राघवला ते सरप्राईज देतात. तर रत्नाकर आतमध्ये जातो आणि काही ही बाहेर जाण्याची तिकीटं तो घेऊन येतो. तेव्हा लगेच राघव म्हणतो की हे काय आहे? तेव्हा राजश्री म्हणते की अरे तुला आणि राणीला हनीमूनला जाता यावे यासाठी आम्ही काहीतरी तिकीटं बुक्स केले आणि हॉटेलचे हे बुकिंग आहे, त्यामुळे तुला आणि राणीला एकांत मिळावला आणि राणी आता लगेच आली ना, तुम्ही दोघं नक्की लगेच हनीमूनला जा. तर राघवला धक्का बसतो. राघव म्हणतो की आई याची काही गरज नाही. तेव्हा राजश्री म्हणते की अरे असे कसे, कारण विनायक एकटा आहे, त्याला भावंडाची गरज नको का? भावंड जर नसेल तर तो एकटा पडेल ना. तेव्हा ऋतुजा लगेच विचारते की विनू तुला छोटा भाऊ हवा की छोटी बहीण? तेव्हा विनायक म्हणतो की मला छोटी बहीण लागते. आणि विनायक लगेच आतमध्ये जातो आणि ते कागद तो घेऊन येतो. तेव्हा राघव विचारतो बाळा हे नेमकं काय आहे? तेव्हा विनायक सांगतो की बाबा तुम्ही मला माझे गिफ्ट देणार होते ना, मग माझं गिफ्ट मला द्या. तर राघवला धक्का बसतो. विनायक म्हणतो की मी सावीला माझी बहीण मानतो, त्यामुळे तुम्ही ह्या पेपर्सवर सह्या करा आणि सावीला तिचा हक्क द्या, म्हणजे सावी माझी लहान बहीण नक्की होईल. तर ते ऐकून घरातील सर्वांना तर धक्काच बसतो. काकू म्हणते की विनायक असले हट्ट करायचे नसतात आणि सावी आणि तिची आई आता गेलेले आहेत, त्यामुळे सावी परत येऊ शकत नाही. तेवढ्यात अन्वी धावत येते आणि मामा सीमा घरात नाही, सावीसुद्धा नाही, त्यांचं सामानसुद्धा नाही, मग त्या दोघी गेल्या कुठे? तेव्हा विनायक म्हणतो की बाबा डॉक्टर काकू आणि सावी खरंच गेल्या का? तेव्हा ऋतुजा म्हणते की आईसारखीच लेक आणि त्या दोघींना लहानपणापासून घरातून पळून जायची सवयच आहे. असे जेव्हा ऋतुजा बोलते तेव्हा रत्नाकर तिला म्हणतो की लहान मुलांसमोर असे बोलायचे नाही, गप्प बस. तेव्हा ऋतुजा आणि रेश्मा म्हणतात की सत्य परिस्थिती काय आहे हे त्याला समजायला नको का? तेव्हा लगेच अन्वी त्यांना गप्प बसवते आणि मामा नेमकं काय आहे, सिंधू का गेली असेल? तेव्हा राघव म्हणतो की तसेच ठरले होते आणि विनायकची ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर ती हे घर सोडून पुन्हा जाणार होती. तर विनायक म्हणतो की बाबा तुम्ही तुमचं प्रॉमिस पूर्ण करणार नाही का, सावीला घेऊन परत येणार नाही का? राघव म्हणतो की काहीच उत्तर देत नसतो. तर सिंधूने तिचं काम केलं. तेवढ्यात मंगेश दरवाजात येतो आणि विनू एकदम बरोबर बोलतोय राघव असे बोलतो. तर धक्क्याने सर्वजण मंगेशकडे बघू लागतात. मंगेशला बघून काकू म्हणते की दहेगावची माणसं जरा निर्लज्जच आहे, न विचारता आमच्या घरात डायरेक्ट येत असतात आणि तुझं इकडे काय काम आहे असे मंगेशला विचारते. तेव्हा ऋतुजा म्हणते की तुझी सखी सजनी लाडकी सिंधू आता इथे राहत नाही, त्यामुळे तू सुद्धा निघ. मंगेश म्हणतो की राघव मला तुमच्याबरोबर एकट्यात बोलायचं जरा पाच मिनिट. तेव्हा काकू ओरडते आणि तुला समजत नाही का सिंधू या घरामध्ये नाही, त्यामुळे तू सुद्धा जाऊ शकतो. रत्नाकर म्हणतो की अगं काकू जरा हळूच, इतकं का असं बोलते? तर काकू ही रत्नाकरला सुद्धा गप्प बसवते. तर विनायक विचारतो की मंगू सावी कुठे आहे, तुम्हाला दिसली का? तेव्हा काकू विनायकला सुद्धा शांत करते. तर मंगेश म्हणतो की राघव मला तुमच्याशी पाच मिनिट बोलायचे. तर राघव म्हणतो की काकूने आत्ता जे काही सांगितले ऐकू आले नाही का, त्यामुळे तू इथून चालता हो. तर राघव रागाने मंगेशकडे बघत असतो. तर मंगेश म्हणतो की मला असे वाटले होते की सिंधू आणि सावीची तुम्हाला काळजी असेल म्हणून मी इथे आलो होतो. राघव पुढे येतो, मंगेशची गचंडी धरतो आणि तुझं सावीवर किती प्रेम आहे हे प्रूव्ह करायला तू इथे आला की सिंधूवर किती प्रेम आहे हे दाखवायला. मंगेश बोलून जातो की हो आहे माझं सिंधूवर प्रेम. तर राघव आणखीनच लाल भडक होतो आणि सर्वांना धक्का बसतो आणि राघव मंगेशला खूप मारतो. रत्नाकर राघववर ओरडतो. राघव म्हणतो की कुणीही मध्ये यायचे नाही आणि तो मंगेशला बाहेर मारतच घेऊन जातो. त्यानंतर इकडे सिंधू बस बघून येते आणि सावीला विचारते की अगं मंगेश मामा कुठे गेला आणि सावीला एकटीला सोडून हा कुठे गेला असेल, कमालच आहे असा सिंधू विचार करत असते. तर सावी विनायकच्या फोनची वाट बघत असते आणि रडत असते आणि सिंधू विचार करते की मंगेश राघवला भेटायला तर गेला नसेल ना, म्हणून सिंधूला टेन्शन येते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये राघव सावीला गाडीत बसवतो आणि सिंधूला म्हणत असतो की तुला कोणी दिला माझ्यापासून माझ्या लेकीला दूर करण्याचा आणि माझ्या लेकीला माझ्यापासून दूर ठेवण्याचा अधिकार. तर सिंधू म्हणत असते की हो सावी तुमचीच मुलगी आहे. तेव्हा आता मंगेशने असे राघवला काय सत्य सांगितले असणार आणि आता यापुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.